नमस्कार, News Tadka मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. लाख लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज अनेक जण फॉर्म भरणार आहेत. त्याचपैकी रघुनाथ बनसोडेची देखील खूप जोरदार चर्चा या ठिकाणी दिसून येत आहे. पत्रकार रघुनाथ बनसोडे हे मागच्या अनेक वर्षापासून सामाजिक कामात देखील मध्ये अग्रेसिव्ह असणारे पत्रकार रघुनाथ बनसोडे त्यांच्या घरी आज जमाव जमा झाला आणि त्यांनी सांगितले की तुम्ही निवडणुकीमध्ये उभा टाकलं पाहिजे. याच अनुषंगाने आम्ही त्यांच्या घरी आज पोहोचल्यानंतर या ठिकाणी नागरिक जमा झाले आणि ज्या ज्या नागरिकांची इच्छा आहे की ते निवडणुकीमध्ये उभे राहिलं पाहिजे या उद्देशानं ते उभे आहेत. आणि अक्षरशः त्यांच्या हातामध्ये पैशाचा आपण हंडा बघू शकतो की हंडाच म्हणता येईल याला, पैशाचा हा हंडा आपण असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही, कारण की जनरूपी लोकांनी हे आशीर्वाद म्हणून पैसे देखील दिलेले आहेत. मतानंतर देणार आहेत, प्रचार देखील करणार आहेत, परंतु पैसे देखील डिपॉझिट जो जो लागतो त्या डिपॉझिटला जेवढे पैसे लागतील ते सगळ्या जणांनी इथं या ठिकाणी पैसे जमा केलेले आहेत. माझ्यासोबत इथले नागरिक आहेत, काय माहिती सांगताल, कशा पद्धतीने हे संकल्पना जमलेली आहे?
कारण आतापर्यंतच्या काळामध्ये आम्ही बारा वर्ष डालडा फॅक्टरी कामगार च्या माध्यमातून यांनी आमच्या पाठीमागं उभा टाकलेला आहे. म्हणून आमची एक अपेक्षा आहे की आपले एक खंबीर नेतृत्व रघुनाथ बनसोडे करावं ही आमची सर्वांची इच्छा आहे.
आज सकाळी या ठिकाणी उपस्थित झाले सगळेजण, काय
तर या ठिकाणी बनसोडे साहेब पूर्वी नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत आणि ह्या भागामध्ये पूर्णपणे त्यांनी धडाडीची कामं कसलेही सत्ताधाऱ्याला न जुमानता ही कामं केलेली आहेत. कोणताही प्रश्न असो त्यांनी पोटतिडकीनं सोडवलेले आहे. किंवा इथला पाण्याचा प्रश्न असेल हा सुद्धा त्यांनी विवेकानंद चौकातल्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल एक आंदोलन केलेलं होतं. तर अशा निर्भीड कार्यकर्त्याला या समाजाच्या वतीनं आम्ही उभा राहावं लोकसभेला किंवा त्यांनी उमेदवारी आपली जाहीर करावं या पद्धतीने आम्ही सर्व आमच्या भागातली जी काही महिला आहेत त्या त्यांना पाठिंबा दिला.
या ठिकाणी महिला प्रचंड उपस्थित आहेत आणि त्यांनी पैसे देखील दिलेले आहेत.
निवडणुकीसाठी पैसे जमा करून त्यांना पाठिंबा आम्ही देणार, आशीर्वाद दिला.
प्रचार करणार का?
हो.
तुमच्या मनात आहे का त्यांनी उभा टाकावं?
हो.
हे सगळे जे आले सगळेजण
सगळेजण आलेले आहेत, त्यांचा सगळ्याचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आमचा आहे.
स्वतःहून तुम्ही मतदानही करणार, पैसेही देणार आणि प्रचारही करून घेणार.
हो.
कसं वाटतंय?
आनंद वाटतो.
आपल्या हक्काचा माणूस
माणूस आहे, धडाडीचा कार्यकर्ते आहे, त्याबद्दल आम्हाला उभा राहावं असं वाटते. त्यांनी येते, आम्ही त्यांना पाठिंबा खंबीरपणाने देऊ.
निवडून येतील का? काय काय दिले तुम्ही? पाठिंबा दिले, पैसे दिले.
हा.
अ, जास्त बोलण्यासाठी माझ्यासोबत जे उमेदवार आहेत रघुनाथ बनसोडे, पत्रकार जे ज्येष्ठ आहेत, अ, पैसे खूप मोठे पैसे जमा झालेले आहेत. मला असं वाटतं की डिपॉझिट पेक्षा जास्त असतील.
हा, हे हे पैसे म्हणजे करोडो रुपये झाल्यासारखे, म्हणजे या गोरगरिबाचा आशीर्वाद सोबत आहे. सहज विषय झाला, पत्रकारातून आमच्या उमेदवारी थांबलं पाहिजे असं पत्रकारांनी भूमिका घेतली. मागे मी पत्रकार परिषद देखील घेतली, त्यामध्ये देखील सर्व पत्रकारांनी देखील पाठिंबा दिला. ह्या ला-, लातूर लोकसभा जो राखीव मतदारसंघ ह्याच्यावर सतत अन्याय होते. पक्षाच्या वरिष्ठ पक्षाने जे आहे ना, जे काय म्हणजे त्या मतदारसंघातले नाही त्यांना देखील उमेदवारी देतात, परंतु जे काय वास्तव जे गोरगरीब म्हणजे जे काय पक्षामध्ये देखील निष्ठावान कार्यकर्ते त्यांना उमेदवारी दिली जात नाही. आणि पत्रकारांनी देखील विचार केला, पत्रकाराचा अवमान होतोय अनेक नेत्याकडून, हे सिद्ध झालेलंच आहे. आणि त्या अनुषंगाने पत्रकाराच्या बाबतीत प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकाराचा एक उमेदवार राहावा म्हणून पत्रकारांनी भूमिका घेतली. आणि सहज आता हे डालडा फॅक्टरीचे आमचे गोरगरीब सर्व मजूर आहेत, त्यांनी देखील म्हणजे त्यांनी खूप आंदोलन केले आणि जी गोष्ट होणार नव्हती त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम सर्वांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी पुढाकार घेतला. आज त्यांनी इथं येऊन एक लोकसभेच्या उमेदवारीसाठी थांबलं थांबू का अशा पद्धतीची भूमिका त्यांनी सांगितली, तुम्ही थांबलं पाहिजे, तुम्ही निवडून येऊ शकता. आणि पैसा देखील त्यांनी डिपॉझिटसाठी मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा आशीर्वाद नक्कीच म्हणजे सर्वांनी म्हणजे लातूरच्या सर्व मी इथं आव्हान करू शकतो, विनंती आवाहन करू शकतो की सर्व मतदारांनी सर्व नेते कार्यकर्त्यांना विनंती करतो, ह्या गोरगरिबांनी जे मला आज डिपॉझिट भरण्यासाठी जे पैशाच्या रूपाने जे मला सहकार्य केलेलं, आशीर्वाद दिलेला आहे, सर्व लातूर ह्या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक भागामध्ये जाऊन आणि मी वोट बी देऊ आणि नोट बी देऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन मतदान बी द्या आणि पैसे बी द्या. कारण का मी स्वतः मी सांगितलं, मी दोन वेळेस जरी अपक्ष नगरसेवक असलो तर मी गरीब आहे, परंतु आजपर्यंत लोकांनी मला दोन्ही वेळेस अपक्ष लातूरमध्ये निवडून दिले, बगैर पैशाचं चहा न पिता निवडून दिलेला आहे. आणि या लोकसभेमध्ये देखील अशाच पद्धतीने पत्रकारांची भावना झाली आणि गरीब मतदारांची भावना झाली की तुम्ही जर झालं तर एक न्याय मिळू शकतो अशी त्यांची भावना झाली. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी लोकांनी मला पैसा बी दिला आणि मतदान देखील देण्याच्या या ठिकाणी आश्वासन दिले. त्याचं खूप खूप ऋणी आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व मतदारांनी याची भूमिका घेऊन मला पाठिंबा द्यावा अशी विनंती.
किती किती आहेत?
पाचशे रुपये.
ते आमच्या
प्रचार प्रचार कसं होणार आहे, कसं प्रचार करतील? पैसे दिले तुम्ही? किती दिले?
दिले सगळ्यांनी दिले, महिलांना थोडं जसं हे होतं.
प्रचार करणार का?
हो, करणार.
मतदान कसं करणार?
मतदान आम्ही भयालाच करणार आम्ही.
आणि प्रचार कसं करून घेणार, लोकांना कसं सांगणार?
सगळ्या गल्ली गल्ली जात फिरायचे आणि प्रचार करायचा. त्यांच्या बरोबर जाणार, सांगणार महिलाला, ते त्यांनी पुढच्याला सांगते. आणि ह्यांच्यासाठी आम्ही काही करू घरी जाऊ.
तर लोकसभेसाठी पत्रकार रघुनाथ बनसोडे हे उभे राहणार आहेत आणि आज त्यांनी पैसे देखील लोकांनी जमा केलेले, ही पहिली घटना असेल.
की लातूर जिल्ह्यामध्ये की लोकांनी येऊन डिपॉझिटचे पैसे दिलेले आहेत आणि तुम्ही उभा टाका असा देखील आग्रह केलेला आहे. आणि आज ते अं, आज किंवा उद्या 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 एकोणीस तारखेला ते फॉर्म सबमिट करणार आहेत, फॉर्म भरणार आहेत आणि त्यांच्याकडे डिपॉझिटच्या पेक्षा जास्त पैसे जमा झाले असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. ही लढत कशी होईल ते बघणं चोवीस ठरणार आहे. Cameraman Santosh Mane sir, Arun Sayyad, news Tadka, Latur, Maharashtra.